जेणे घडे नारायणी अंतराय, होय बाप माय वर्जाविधी. काय म्हणतायत महाराज? अरे आई वडील असले तरी सोडा, देवामध्ये आणि तुमच्यामध्ये अंतर पाडणारा बाप असेल तर त्याला सोडा. एकाने सोडला ना बाप, एकाला भाऊ आडवा येत होता देवामध्ये आणि जीवामध्ये, त्याच्यात आणि देवात अंतर पाडणारा भाऊ सोडला ना त्यांनी. एकाची आई आडवी आली, काय ते प्रमाण? प्रल्हादे जनक बिभीषण चटके बसतायत, घामाने निथळतोय. पुढे गेला, साईडला गाडी लावली, बाबा आले. बाबा कुठे जातायत? अरे रोजचा नियम आहे बाबा, ही मोळी कर तयार करतो, संध्याकाळपर्यंत विकून येतो, तिकडनं राशन आणतो, अमळनेर जातोय, जातो, माझं रोजचं काम आहे. नाही नाही, ऊन खूप पडायला लागलेलं आहे, मी पण तिकडेच जातोय, आज तुम्हाला मदत करतो, जरा लवकर पोचाल, लवकर बाजार होईल, लवकर घरी जाल, लवकर भाकर तुकडा मिळेल, लवकर झोप लागेल. टाका तुमची मोळी माझ्या गाडीमध्ये मागे आणि जाऊन बसा तुम्ही पण पाठीमागे. म्हाताऱ्याला बरं वाटलं, मोळी टाकली गाडीमध्ये, गाडीमध्ये म्हाताराही पाठीमागे जाऊन बसला मोळीच्या शेजारी. गाडी सुरू झाली, थोडंसं पुढे गेली, त्या साईड ग्लासमध्ये मागचं दिसतं ड्रायव्हरला, त्याला असं दिसलं की म्हाताऱ्याने पुन्हा आपली मोळी उचलली आणि डोक्यावर घेतलेली आहे. त्यांनी पुन्हा ब्रेक दाबला, बाबा मोकळे बसा ना तुम्ही, ती मोळी मोकळी टाका ना गाडीमध्ये, तुम्ही पण सुटे बसा, कशाला ओझं धरतायत, कोण ओझे वागवी, कशाला ओझं वाहतायत, गाडीत बसलेले आहेत ना. म्हणाला बाबा नाही रे बा, तू मला गाडीत घेतलं एवढेच किती उपकार झाले, माझ्या मोळीचं ओझं तुझ्या गाडीला नको, राहू दे माझ्या डोक्यावर. आपल्याला हसायला आलं ना त्या बाबाचं, संतांना हसायला येतं आपलं. बसलोय त्या पांडुरंग परमात्म्याच्या गाडीमध्ये आणि संसाराच्या मोळ्या राहू दे माझ्या डोक्यावर, त्या गाडीत टाका ना. आणि महाराज म्हणतायत आमचा अनुभव असा आहे, तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी. हा, तो मदत करतो ना, म्हणून तुम्ही त्याच्यावर भरोसा ठेवा. तुम्ही ठेवत नाही म्हणून ओझे वाहतायत, आम्ही नाही वाहणार. कोण ओझे वागवी? देवात आणि जीवात अंतर पडेल अशी कोणतीच गोष्ट आम्ही करणार नाही. तुम्ही करत असाल तुमच्या जगण्याला अर्थ नाही. शेवटचं चरण.
तुका म्हणे अंतराहे.